माझी अटॅचमेंट स्टाईल नेमकी कशी आहे हे मला या व्हिडिओमध्ये आज समजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण काही प्रश्नांची उत्तरं स्वतःला देऊया. सगळ्यात पहिले बघा, मी कधी खूप जवळीकता शोधते किंवा शोधतो आणि कधी अचानक मी दूर जाते, किंवा असं होतं का? हो किंवा नाही मध्ये आपल्याला उत्तर द्यायचंय. दुसरं, मला माझ्या भावना व्यक्त करायला खूप जास्त अवघड जातं नात्यांमध्ये, किंवा मला नात्यातनं दुर्लक्षित होण्याची सतत भीती वाटत राहते, किंवा मला जवळच्या नात्यात आरामदायक आणि सुरक्षित वाटतं. या चार प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत आणि त्यातनं आपल्याला कळणार आहे की आपली नेमकी अटॅचमेंट स्टाईल कशी आहे. त्यामुळे जर का पहिल्या प्रश्नाला आपण हो असं उत्तर दिलं असेल तर त्याचा अर्थ असा आहे की आपली अटॅचमेंट स्टाईल डॉमिनंटली ही डिसऑर्गनाइज्ड अटॅचमेंट स्टाईल आहे. जर का आपण दुसऱ्या प्रश्नाला उत्तर दिलं असेल हो म्हणून तर आपली अवॉइडंट अटॅचमेंट स्टाईल आहे. आणि तिसऱ्या प्रश्नाला जर आपण उत्तर दिलं असेल हो म्हणून तर Anxious अटॅचमेंट स्टाईल आहे. आणि शेवटच्या प्रश्नाला जर का आपण हो म्हणून उत्तर दिलं असेल तर याचा अर्थ आपलं Secure अटॅचमेंट स्टाईल आहे. आज आपण हेच सगळं नीट सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रोफेसर Aparna Ashtaputre- Sisode. बघा, मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की अटॅचमेंट स्टाईल काय आहे आणि ती कशी निर्माण होते. हेही आपल्याला माहिती आहे की एकच अटॅचमेंट स्टाईल सगळ्या नात्यांमध्ये असते असंही नाहीये. प्रत्येक नात्यांमध्ये अटॅचमेंट स्टाईल वेगवेगळी असू शकते. एकाच नात्यात परिस्थितीनुसार अटॅचमेंट स्टाईल बदल बदल होऊ शकतो. पण एक आपल्या लक्षात येईल की प्रामुख्याने डॉमिनंटली आपली एक स्टाईल ही असतेच. आता सगळ्यात पहिले जी आपण बघितली ती आहे डिसऑर्गनाइज्ड अटॅचमेंट स्टाईल. नावातनच आपल्याला कळतं यामध्ये होतं काय की मला ती व्यक्ती खूप जवळ असावी असं वाटतं, खूप घट्ट असावी असं वाटतं काही वेळेला, आणि काही वेळेला मला अजिबात नको असतं. म्हणजे वागण्यामध्ये आपल्याला खूप दोन वेगवेगळे विरोधाभास दिसून येतात. काही वेळेला ही लोक इतकं प्रेम व्यक्त करतात, खूप जवळीकता दाखवतात आणि काही वेळेला एकदम डिटॅच्ड होऊन जातात. काहीच घेणं देणं नाही, माझा तुझा काहीच संबंध नाही, इतकं दिसून येतं. असं होतं का? आपण तसं करतो का? किंवा आपल्या आजूबाजूला तसं कोणी करतंय का? याचा आपण थोडासा विचार करायला पाहिजे. यामध्ये दोलायमान परिस्थिती असते, आपण असं म्हणूया की खूप अटॅच्ड होतात काही वेळेला आणि काही वेळेला एकदमच तोडून देतात. असा कोणी आहे का? आठवा, आणि आठवलं तुम्हाला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. दुसरी जी अटॅचमेंट स्टाईल आपण बघितली ती आहे अवॉइडंट. नावातनच आपल्याला कळतं की ही लोक अवॉइड करतात. म्हणजे कोणी जर त्यांना त्यांना प्रेम वाटत असतं, त्यांना नातं जोपासायचं असतं, पण जर कोणी जवळ यायला लागलं की त्यांना भीती वाटते आणि ते त्यातनं निघून जातात. आपण त्याला म्हणूयात की ते थोडंसं लांब जातात त्या नात्यांपासून. नाती त्यांना हवी असतात पण त्या नात्यामध्ये ते खूप जास्त एक्सप्रेस करत नाहीत, भावना प्रगट करत नाहीत आणि लांब लांब राहतात. कुणी जर भावना प्रगट करायला लागले तर ते म्हणतात नाही नाही असं काही नाहीये.
तू खूप छान आहेस, तू मला खूप आवडतेस, नाही असं काही नाही, सगळेच असं करतात. अवॉइड का नाही हो वाटत असेल एखाद्याला तर होऊच शकतं ना, पण ही अवॉइडंट अटॅचमेंट स्टाईल आहे. ह्यांना अवॉइड करतात, हे नाकारत असतात प्रेमाला, परिस्थितीला, स्वतःला, स्वतःच्या भावनांना. कोणाचं आहे आठवून बघा. तिसरी जी अटॅचमेंट स्टाईल आहे ती आहे Anxious अटॅचमेंट स्टाईल. तुम्ही असे मित्रमैत्रिणी किंवा कोणी बहीण भाऊ नातेवाईक असे पाहिलेत का की कॉल करतात, उचलला नाही की पुन्हा कॉल करतात, उचल म्हणजे वीस तीस कंटिन्युअस कॉल करतात जोपर्यंत ती समोरची व्यक्ती फोन उचलत नाही. बहुतेक वेळा त्यांची Anxious अटॅचमेंट स्टाईल असते, त्यांना भीती वाटत असते, माझ्याशी बोलले नाही, माझ्याशी शेअर केलं नाही तर हे लोक माझ्यापासून लांब चालले जातील, हे मला सोडून जातील की काय, अशी त्यांना कायम भीती असते. आणि म्हणून ही लोक धरून ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण धरून ठेवताना ती इतकी घट्ट आवळतात की जे त्या नात्यामध्ये कदाचित त्याला गुदमरायला होऊ शकतं. म्हणून आपण बघू की अवॉइडंट आणि Anxious हे अगदी दोन वेगवेगळ्या दिशेला जाणाऱ्या अटॅचमेंट स्टाईल आहेत, पण या दोघांचं कॉम्बिनेशन आपल्याला डिसऑर्गनाइज्ड अटॅचमेंट स्टाईलमध्ये मिळतं की दोन्ही आहे, Anxious पण आहे आणि अवॉइडंट पण आहे. कोण आहेत असे आजूबाजूला ते बघा. आणि चौथं आणि शेवटचं जे अटॅचमेंट स्टाईल आहे ते आहे सिक्युअर्ड. ही लोक अतिशय सुरक्षितता त्यांच्यामध्ये असते, नात्याविषयी त्यांना सुरक्षितता असते, त्यांना अजिबात असं वाटत नाही की नातं काहीतरी तुटून जाईल, माझे जर फोन उचलला नाही तर ते विचार करतील कामात असू शकतात. सो इथे त्यांना ते सिक्युअर्ड असतात, त्या त्यांच्या भावना व्यक्त करू शकतात. हे सगळं आपण म्हण बघतो की नात्यामध्ये सुरक्षितता निर्माण करणार आहे, ही त्यांची अटॅचमेंट स्टाईल आहे. जेव्हा गरज आहे त्यावेळेला ते व्यक्त होतील, नात्यामध्ये जवळीकता निर्माण करतील, समोरचा जसा आहे तसा स्वीकारण्याचा प्रयत्न करतील. हे सगळं आपल्याला सिक्युअर्ड अटॅचमेंट स्टाईलमध्ये मिळतं. ही स्टाईल डॉमिनंट असावी असं सायकोलॉजिस्ट सांगतात. बाकीच्या स्टाईल आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये असतात, पण त्याचं जर का प्रमाण इतकं असेल की त्यांनी आपल्या नात्यामध्ये संघर्ष निर्माण होत असेल तर मात्र त्यावरती आपण काम करायला पाहिजे. काय काम करायला पाहिजे तर आधी समजून घ्या की आपली नेमकी त्या नात्यांमध्ये त्या नात्यामध्ये अटॅचमेंट स्टाईल कशी आहे, समोरच्या व्यक्तीची कशी आहे. आपण आपली अटॅचमेंट स्टाईल बद्दल जर अवेअर झालो, मी सिक्युअर आहे पण माझी मैत्रीण जी आहे ती Anxious असेल, किंवा मी Anxious आहे आणि माझी मैत्रीण सिक्युअर असेल, तर मला मी मी इनसिक्युअर असेल किंवा मी Anxious असेल तर मला माझ्यात बदल करावे लागणार आहेत. की जे काही मला भीती वाटते, जी काही मला चिंता वाटते, त्याचं कारण काय आहे, यासाठी आपण सीबीटी नावाची जी थेरपी आहे, कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी किंवा रॅशनल इमोटिव्ह थेरपी, याचा आपण उपयोग करू शकतो. त्याचे काही वर्कशीट्स पण ऑनलाईन अवेलेबल आहेत किंवा तुम्ही कोणत्याही सायकोलॉजिस्टला यासाठी नक्की भेटू शकता. नातं खूप जास्त गुंतागुंतीचं, त्रासदायक होण्याच्या आधीच हे जर आपण केलं तर आपलं नातं खूप छान होऊ शकतं आणि जगणं अधिक आनंददायी होऊ शकतं.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची अटॅचमेंट स्टाईल कशी आहे हेही मला सांगा. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर का आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि हा व्हिडिओ जर ज्यांना गरजेचा आहे त्यांना शेअर करा. Thank you so much.